23 जुलै 1955 रोजी कामगारांच्या न्याय आणि हक्कांसाठी स्थापन केलेल्या भारतीय मजदूर संघाचा 70वा वर्धापन दिन पोलादपूर येथे साजरा करण्यात आला. राष्ट्रीय हित, उद्योग हित, कामगार हित या त्रिसूत्रीवर काम करणाऱ्या संघटनेच्या वर्धापन दिनी पोलादपूर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महाड आणि पोलादपूर तालुक्यातील बांधकाम कामगार, सुतारकाम करणारे मजदूर, ठेकेदार, कुशल अकुशल कामगार त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. भारतीय मजदूर संघ ही भारतातील एक जुनी कामगार संघटना असून कामगारांच्या न्याय हक्कांसाठी सतत लढत असल्याची माहिती यावेळी इमारत बांधकाम कामगार अध्यक्ष विकास सुतार यांनी दिली. यावेळी रायगड जिल्हा सचिव संतोष सुतार, उपाध्यक्ष अंकित सुतार, कोषाध्यक्ष शैलेश पिंपळकर, पोलादपूर तालुका अध्यक्ष नारायण सखाराम सुतार, पोलादपूर तालुका कार्याध्यक्ष दीपक पांडुरंग सुतार, सचिव चंद्रकांत दगडू जाधव, राजेश सखाराम सुतार, प्रकाश तुळशीराम सुतार, संदीप भिकू सुतार, सुनील गोविंद सुतार, विलास कृष्ण चिंचघरकर, प्रशांत धोंडू पांचाळ, सुरेश पांडुरंग सुतार, सहदेव सुतार, साळुंखे सर आदी पदाधिकारी उपस्थित होते.